अकॅडमी न लावता गावाकडे राहून किंवा शेतातलं काम करून घरातले मुलं सांभाळून अभ्यास होईल का, असा प्रश्न अनेकांच्या मनात असतो किंवा भीती असते की एवढं सगळं करून माझं होईल का. काही फरक पडत नाही. अकॅडमीच लावावी असा कोणताही नियम नाही, क्लासेस लावावा असा कोणताही नियम नाही. अनेक विद्यार्थी तुम्ही ऐकलं असेल की गावात राहून IAS IPS झालेत. मी स्वतः पुण्यात शिकलोय आणि पुण्यात सगळे लोक MPSC येतात. मी मात्र सगळं पुणे सोडून ग्रॅज्युएशन झालो, गावाला गेलो, गावात बसून अभ्यास केला, पहिल्या अटेम्प्टला PSI झालो. बिनधास्त गावाकडे अभ्यास करता येतो, फक्त नियोजन पाहिजे. तुम्हाला काय अडचणी येतात, काय अडथळे येतात हे कळलं पाहिजे आणि त्याच्यावर मात कशी करायची कळलं पाहिजे. योग्य नियोजन असलं, योग्य मार्गदर्शन असलं की तुम्हाला 100% फायदा होतो. गावाकडे बसून कसा अभ्यास करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलला टाकलेला आहे, तो नक्की बघून घ्या. म्हणजे तुम्हाला काय अडचणी येतात हे तुमच्या लक्षात येईल. आणि जे फ्री स्टडी मटेरियल तुम्हाला आवश्यक असतं, उदाहरणार्थ झालेल्या प्रश्नपत्रिका, 150 पेक्षा जास्त झालेल्या प्रश्नपत्रिका काही स्पष्टीकरणासह आणि काही तशाच आपण आपल्या Maharashtra Academy ऍपमध्ये फुकट टाकलेले आहेत. काही टेस्ट सिरीज आहेत, त्यासोबत अनेक व्हिडिओ विश्लेषण सुद्धा तुम्हाला Maharashtra Academy या ऍप्लिकेशनमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हे ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोडच करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला हमखास यश येईल आणि नक्की फायदा होईल. तुम्हाला गरजच असेल तर तुम्ही पेड कोर्सेस किंवा टेस्ट सिरीज सुद्धा घेऊ शकता. आपली घ्या, कोणाची घ्या, पण गरज असेल तर नक्की घ्या, जेणेकरून मनाची थोडी भीती असते ती राहणार नाही. कारण ऑनलाईन क्लासची फी खूप कमी असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला घर बसल्या शिकायला मिळतं. लोकांचं काय चाललंय, एखादा घटक कळत नाही तर तो कसा समजला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कळत असतात. त्यामुळे तुम्ही गावाकडे बसून अभ्यास करताय किंवा मग माझे मित्र अकॅडमीला गेलेत, मग मी गेलो नाही, मग माझं कसं होईल, आमच्या जवळपास तर क्लास नाही, हे डोक्यातलं काढून टाका. ह्याचा आणि सिलेक्शन होण्याचा काही संबंध नसतो. सिलेक्शन होणं तुमच्या मेहनतीवर आणि तुमच्या नियोजनावर अवलंबून असतं. त्यामुळं बिनधास्त अभ्यास करा.